नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. केंद्राचे गृहमंत्री श्री अमित शहा दिनांक 15 फेब्रुवारी रोजी जळगाव दौऱ्यावर. काल दिनांक 12 फेब्रुवारी रोजी जळगाव येथे राज्याचे मंत्री श्री गिरीश महाजन यांनी सभा होत असलेल्या जागेची पाहणी करत आढावा घेतला. माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले, होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुका संदर्भात आपल्या देशाचे गृहमंत्री श्री अमित शहाजी हे दिनांक 15 फेब्रुवारी रोजी जळगाव जिल्ह्यात येत आहेत. ते देशासाठी चांगले काम करत आहेत. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण मिळून काम करत आहोत व करत राहू. पत्रकारांनी विचारलेला प्रश्न पुढे होणारे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी असतील, त्यावर त्यांनी सांगितले की जनता ठरवेल. तसेच एकनाथराव खडसे हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे, त्यावर त्यांनी सांगितले, मला तर माहीत नाही, पण त्यांची आमच्या वरिष्ठांकडून लाईन असेल तर त्याचं आम्ही स्वागतच करू. जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक आमदार सुरेश मामा भोळे, आमदार मंगेश चव्हाण व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांचा दौरा 15 तारखेला या ठिकाणी जळगावला लागलेला आहे. दुपारी 2 वाजता, सकाळी ते अकोल्याला आहेत, दुपारी जळगावला 2 वाजता आहेत आणि संध्याकाळी संभाजीनगरला आहेत. असं 3 ठिकाणी कार्यक्रम, त्या सभा या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, पण इथे युवा संमेलन विशेष करून तरुणांसाठी, युवा जे 18 ते नवीन मतदार आहेत, 18 ते 30पर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. माननीय अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. दुपारी 2 वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि जवळपास 1 ते दीड तास अमित भाई या ठिकाणी असतील आणि इथून नंतर ते संभाजीनगरला जातील. मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि क्लस्टरचे हा मेळावा आहे, कसा युवा संमेलन आहे. क्लस्टर म्हणजे यात नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर अशा 4 लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये फक्त युवक हे या ठिकाणी कार्यक्रमाला येतील.
हो, तुम्ही सांगितल्या पद्धतीने पहिला भूकंप आज
पण जळगावमध्ये सभा घेत आहेत, कुठेतरी शक्ती प्रदर्शन जे आहे शिवसेनेकडनं केलं.
नाही, मला वाटतं दोन्ही वेगवेगळे विषय आहेत, त्यांचं काम ते करतायत, त्यांनी ते करावं. आमचा कार्यक्रम आता 3 ठिकाणचा आलेला आहे, अकोला, जळगाव आणि संभाजीनगर. त्यामुळे काही कम्पेअर करण्याची गरज नाही की यांनी घेतला म्हणून त्यांनी घेतला का त्यांनी घेतला म्हणून यांनी घेतला. त्यांचाही कार्यक्रम आधीपासून ठरलेला आहे. आमचे कार्यक्रम देशभर अमितभाईंचे ठरलेले आहेत. एक एक दिवस आता आम्हाला महत्त्वाचा आहे आणि म्हणून प्रधानमंत्र्यांचे कार्यक्रम असतील, अमितभाईंचे कार्यक्रम आहेत, माननीय नड्डाजींचे कार्यक्रम आहेत, हे सगळीकडे होत आहेत. एखाद्या वेळेला काही ओव्हरलॅप की त्यांचाही आहे आणि आमचाही आहे म्हणून शक्तीप्रदर्शन दोघं दाखवत आहेत असं समजण्याचं कारण नाही. जळगाव जिल्हा हा तुम्हाला माहीत आहे भाजपचा बालेकिल्लाच आहे. सुरुवातीपासून ते आमदार, खासदार, जिल्हा परिषद सगळंच हे आमच्याकडे ज्या ठिकाणी आहे आता सेना आणि आम्ही मिळून आहोत. एकनाथजींची सेना म्हणजे सगळेचे सगळे आमदार एकनाथजींच्या पाठीशी या ठिकाणी आहेत, त्यामुळे शिवसेना पण आमच्यासोबत आहे. एक मंत्री आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत, ते सुद्धा आता आमच्यासोबत आहेत. त्यामुळे इथे जळगावमध्ये तर काही तशी कुठे अडचण आम्हाला या ठिकाणी नाही आहे. पण आता त्यांनाही त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, त्यांच्याकडे कोणीच राहिलेलं नाही. जे राहिलेले ते बिचाऱ्यांना सगळे पळत इकडे येतात, आमच्याकडे परत येत आहेत, एकनाथजींकडे येत आहेत. त्यामुळे आता त्यांना संघटना वाढवावी लागेल, त्यांनी तो प्रयत्न करावा. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
ठीक आहे. याला प्रकाश आंबेडकरांनी पण पाठिंबा दिलेला आहे. प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडी सुद्धा छगन भुजबळ यांना सहकार्य करेल.
चांगलं आहे ना मग. भुजबळ साहेब सुरुवातीपासून ओबीसीचे पुरस्कर्ते आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यांना जर सपोर्ट आंबेडकर करत असेल तर वाईट काय त्याच्यामध्ये, चांगलं आहे.
भाऊ, संजय राऊत म्हणता की 2024ला नरेंद्र मोदी पंतप्रधान नाही होणार, एवढी गॅरंटी होणे.
स्वागत आहे. हा, मग उद्धव ठाकरे होणार आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर ते उद्धवजींनाच प्रमोट करता आहेत, ते मला वाटतं होतील उद्धवजी. पण आता बघू एखादा दुसरा खासदार येतो का त्यांचा महाराष्ट्रामध्ये. मी तर सांगितलं आहे त्यांनी एखादा खासदार निवडून आणावा, पण आता बिना खासदार निवडून येता जर एखादा माणूस पंतप्रधान होत असेल तर आनंद आहे, आपण त्यांना करू.
हो, आता गेल्या काळात 2-3
नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या तंत्रज्ञान युगामध्ये पुस्तक वाचन एक जुनी संकल्पना झाली आहे, परंतु वाचलेली पुस्तके माणसाच्या आयुष्याला एक नवीन वळण देत असते. पुस्तक वाचलं की माणसाचं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणाचाही हस्तक होत नाही. या संकल्पनेच्या आधारे आज न्यू हायस्कूल आमठाणा येथे स्वामी विवेकानंद यांच्या प्रेरणेने विविध पुस्तकांच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय तेलंग सर यांनी पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन केले. शालेय विद्यार्थ्यांनी विविध पुस्तक वाचनाचा आनंद तर घेतलाच, तसेच विविध जीवन उपयोगी पुस्तके देखील आपले खाऊचे पैसे बचत करून खरेदी केले. अशा प्रकारे नवीन आदर्श न्यू हायस्कूल आमठाणाच्या विद्यार्थ्यांनी आज प्रस्थापित केला. यावेळी हजारी सर, किरण पाटील सर व DG Sillode sir यांनी शाळेला काही पुस्तके देखील भेट दिली. तसेच शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना शुद्ध अक्षर व गणितीय मूलभूत क्रिया करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी 3 वह्या यांचे देखील वाटप केले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. घटनांद्रा प्रतिनिधी धनंजय हजारी.
आम्ही रामकृष्ण मिशन आश्रमतर्फे आलेलो आहे. स्वामी विवेकानंदांचं ज्ञानदूत आहे, त्यांच्या जीवनावर आधारित असलेली पुस्तकं आहेत. हे 5 रुपयापासून सुरुवात आहे सर. जसं की यश प्राप्तीचा मार्ग, सफलतेचे रहस्य, माझे जीवन आणि कार्य, स्वामी विवेकानंदांचं संक्षिप्त चरित्र, व्यक्तिमत्व विकास, आपलं व्यक्तिमत्व कसं घडलं पाहिजे त्याच्यावरती, आणि सत्य व आभास, त्याच्यावर भरपूर पुस्तकं आहेत सर. ज्ञानयोग, राजयोग, कर्मयोग, भक्तियोग, प्रेमयोग, स्वामीजींची सर्वात जास्त चालणारे टायटल आहे.